बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. Kolhapur जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर पावसाचा जोर असला तरी निम्म्या जिल्ह्यात आज पावसाची संततधार थांबली. अधूनमधून पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या, पण काही काळ उघडीपही राहिली. या परिस्थितीत पंचगंगेची पाणी पातळी दर तासाला एका इंचानं वाढत आज संध्याकाळी साडेएकोणचाळीस फुटांवर गेली. पंचगंगेनं Kolhapur मध्ये इशारा पातळी ओलांडल्यानं महापुराचा फटका बसणाऱ्या नागरिकांच्या मनात काळजीचं वातावरण आहे. दुसरीकडे जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर बंधारे पाण्याखाली गेले असून राधानगरी धरणातून एक हजार चारशे पन्नास क्युसेक विसर्ग सुरू आहे, तर अलमट्टी धरणातून दीड लाख क्युसेकनं पाणी पुढं सोडलं जातंय. त्यामुळे यंदा Kolhapur ला महापुराचा फटका बसू नये यासाठी प्रशासन सतर्क असल्याचं दिसून येतंय.
धुवाधार कोसळणाऱ्या पावसानं आज थोडीशी विश्रांती घेतली आणि अनेकांना थोडाफार दिलासा मिळाला. एकीकडे शहरात आणि पाच तालुक्यात पावसानं उसंत घेतली असली तरी घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम आहे. त्यामुळे पंचगंगेची पाणी पातळी वाढतीये. आज सायंकाळी सहा वाजेपर्यंत पंचगंगेची पाणी पातळी एकोणचाळीस फूट सहा इंचावर गेली. पंचगंगेनं इशारा पातळी ओलांडल्यानं प्रशासन अधिक अलर्ट झालंय. गेल्या चोवीस तासात सर्वाधिक म्हणजे अठ्ठावन्न पूर्णांक चार मिलीमीटर पाऊस शाहूवाडी तालुक्यात झाला. अठ्ठ्याहत्तर बंधारे पाण्याखाली असून कळे, गगनबावडा, रत्नागिरी, Kolhapur या मार्गावरील वाहतूक अन्य मार्गानं वळवण्यात आली. मंगळवारी Kolhapur जिल्ह्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. दरम्यान महापुराचं संकट लक्षात घेऊन प्रशासनानं पूरबाधित भागातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं नियोजन केलंय. अजूनही राधानगरी धरणातून एक हजार चारशे पन्नास क्युसेकनं पाणी विसर्ग होतोय, तर अलमट्टीमधून दीड लाख क्युसेक पाणी विसर्ग सुरू आहे. पंचगंगेची धोका पातळीच्या दिशेनं संथ गतीनं वाटचाल सुरू असल्यानं अनेक नागरिकांच्या पोटात खड्डा पडलाय. दरम्यान वारणा नदीचं पाणी कोकरूड बंधाऱ्यावर आलंय, त्यामुळे रेठरे कोकरूड वाहतूक बंद आहे. तर कडवी नदीला आलेल्या पुरामुळे वाहतूक वळवण्यात आली आहे. कासारी नदीला आलेल्या पुराच्या पाण्यामुळे बरकी धबधब्याची वाट बंद झाली आहे. आज कडवी धरण ओव्हरफ्लो झालं आणि मासेमारी करण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली. शाळी नदीला आलेल्या पुराचं पाणी मलकापूरमधील महादेव मंदिरात शिरलंय. शिवाय चांदोली कासारी धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस पडतोय. गगनबावडा तालुक्यात गेले चार दिवस अक्षरशः अतिवृष्टी झाली आहे. दोनच दिवसांपूर्वी भुईबावडा घाटात संरक्षक भिंत कोसळली, तर आता करूळ घाटातही हजारो टन दरड रस्त्यावर कोसळली आहे. डोंगराचा मोठा भाग रस्त्यावर आल्यानं नव्यानं बांधलेले संरक्षक कठडे तुटले आहेत. वारणा नदी सध्या दुथडी भरून वाहत असून नदीकाठच्या शेतात पाणी शिरलंय, त्यामुळे ऊस, भात, सोयाबीन अशी पिकं पाण्याखाली गेली आहेत. तर चांदोली धरणाच्या पाणी पातळीत वाढ होऊन सध्या धरणाची पाणी पातळी सातशे चौऱ्याहत्तर मीटर झाली आहे. वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी होत असल्यानं येत्या चोवीस तासात धरणाच्या वक्र दरवाजातून नदीत पाणी सोडलं जाऊ शकतं. त्यामुळे नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहावं असा इशारा वारणा धरण व्यवस्थापनानं दिलाय.